जे सरकारने करायला पाहिजे ते महाराष्ट्र नवनिर्माण सेना आजपर्यंत करत आली. महाराष्ट्रातल्या मराठी म- मुलांना, मुलींना नोकऱ्यांमध्ये प्राधान्य मिळवण्यासाठी म्हणून जिकडे जिकडे होईल शक्य तिकडे आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले, नोकऱ्या मिळाल्या. मग सरकार काय करतंय? या राज ठाकरेच्या हातामध्ये सरकार नसताना जर समजा ही पावलं आम्ही उचलू शकतो, उद्या जर समजा तुम्ही माझ्या हातामध्ये सरकार दिलं, सत्ता दिली, आम्ही काय महाराष्ट्रामध्ये करून ठेवू हे लक्षात ठेवा. दिली ना सगळ्यांना संधी, करून घेतलं ना वाटोळा आजपर्यंत. फक्त तुम्हाला जागं करण्यासाठी आलोय. गेली पाच वर्ष आठवून बघा, गेल्या पाच वर्षामध्ये तुमचा जिथे जिथे शक- शक्य होईल तिकडे सगळ्या ठिकाणी तुमचा अपमान झालेला आहे. मला असं वाटतं आता येणारी आलेली ही जी निवडणूक आहे, तो तुमच्या मतांचा केलेला जो अपमान आहे त्याचा बदला घेणारी, बदला घ्यायची निवडणूक आहे. तुम्हाला बदला घ्यावाच लागेल. उद्या येतील, भांडी कुंडी वाटतील, पैसे वाटतील, घ्या नक्की, पण मत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला द्या.